नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पीएम किसान आणि नमो शेतकरीच्या पुढच्या हप्त्यासंदर्भात म्हणजेच पीएम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्यासंदर्भात आणि नमो शेतकरीच्या सातव्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि ते अपडेट म्हणजे पीएम किसानचा विसावा हप्ता कोण्या तारखेला येणार, नमो शेतकरीचा सातवा हप्ता कोण्या तारखेला येणार, हे दोन हप्ते एकत्र येणार का, याचबरोबर नमो शेतकरी आणि पीएम किसानचा पुढचा हप्ता येण्याकरता शेतकऱ्यांना कोणती कामे करावी लागणार, कारण की केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून नवीन कामे शेतकऱ्यांना करायला सांगितले आहेत आणि पीएम किसान आणि नमो शेतकरीमध्ये महत्त्वाचे असे बदल केंद्र आणि राज्य सरकारने केलेत आणि याच बदलाचं संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून पीएम किसान आणि नमो शेतकरी संदर्भातलं संपूर्ण अपडेट कळेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आणि देशातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की नमो शेतकरी आणि पीएम किसान संदर्भात राज्य व केंद्र सरकारने महत्त्वाचे बदल केलेत. आता ते बदल मी सुरुवातीला सांगणार आहे आणि व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे नमो शेतकरी आणि पीएम किसानच्या पुढच्या हप्त्याची तारीख आहे, तारीख डिक्लेअर झाली का नाही झाली हे व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. परंतु मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छितो की ज्या ज्या शेतकऱ्यांचं land seeding, Aadhaar seeding, K Y C किंवा इतर पीएम किसान नमो शेतकरी संदर्भात ज्या काही शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत त्यासाठी प्रत्येक तालुक्यावरती एक अधिकारी नेमण्यात आलेला आहे आणि त्या अधिकाऱ्याच्या मदतीने शेतकरी आता पीएम किसान आणि नमो शेतकरीचे कामे करू शकतात. आता त्यांचा नंबर कुठे घ्यायचा तर तुम्हाला सांगतो की P M Kisan dot government dot in या संकेतस्थळावरती तुम्ही घेऊ शकता त्यांचा नंबर, त्यांचा त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्ही घर बसल्या त्यांना फोन करून तुमचं काम सांगू शकता, तुमचं काम करू शकता. असं एवढं सोपं केंद्र व राज्य सरकारने ही योजना आणलेली आहे. तर मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर सध्या पीएम किसान आणि नमो शेतकरीच्या पुढच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत राज्यातील आणि देशातील शेतकरी आहेत. तर शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची बातमी म्हणजे सर्व शेतकरी बांधवांना आता पुढचा हप्ता मिळवण्याकरता म्हणजे पीएम किसानचा विसावा आणि नमो शेतकरीचा सातवा हप्ता मिळवण्याकरता महत्त्वाची चार कामं करायला सांगलेत आणि ही काही दिवस ही शेवटची तारीख राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने शेतकऱ्यांना दिलेली आहे. ते पहिलं काम करायचं शेतकऱ्यांना तुमचं फार्मर आयडी काढायचं आहे. जर शेतकऱ्यांनी जर फार्मर आयडी नाही काढलं तर त्या शेतकऱ्यांना पीएम किसान आणि नमो शेतकरीचा पुढचा हप्ता येणार नाहीये. त्यामुळे फार्मर आयडी म्हणजेच शेतकरी विशिष्ट ओळखपत्र किंवा किसान कार्ड हे तुम्हाला काढायचं आहे. हे जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला पीएम किसान आणि नमो शेतकरीचे हे दोन हप्ते एकत्र तुमच्या खात्यामध्ये येणार नाहीत. आता पुढचं काम महत्त्वाचं म्हणजे तुमचं लँड सीडिंग. आता शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची बातमी हीच म्हणजे लँड सीडिंग. आता लँड सीडिंग म्हणजे काय असतं की जमीन नावावर असणे किंवा नसणे. आता लँडचा प्रॉब्लेम काय शेतकऱ्यांचा असतो, लँडच्या प्रॉब्लेममुळे त्या शेतकऱ्यांना पीएम किसानचेही पैसे येत नाहीत आणि नमो शेतकरीचे सुद्धा पैसे येत नाहीत. त्यामुळे लँडचा प्रॉब्लेम जमीन नावावर असून सुद्धा देखील सुद्धा लँडचा प्रॉब्लेम नो जर दाखवत असेल तर त्या अधिकाऱ्याला तुम्हाला फोन करायचा आहे, त्या ठिकाणी तुमचं काम दुरुस्त केलं जाईल. किंवा त्याच्या ते जर तुम्हाला त्या अधिकाऱ्याचा नंबर सापडत नसेल किंवा तो अधिकारी सापडत नसेल तर तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये जाऊन ते तुमचं ते काम दुरुस्त करून घ्यायचं आहे. यानंतर मित्रांनो पीएम किसानची केवायसी करणे. आता भरपूर शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न पडलेला आहे की आम्ही ऑलरेडी केवायसी केलेली, मग आता डबल करावी लागेल का? तर त्या शेतकऱ्यांना डबल केवायसी काय करायची गरज नाही, परंतु ज्या शेतकऱ्यांची आतापर्यंत एकदाही पीएम किसानची केवायसी केली नसेल तर त्या शेतकऱ्यांना पीएम किसानची केवायसी करणं बंधनकारक आहे. तुम्ही जर पीएम किसानची केवायसी केली तर तुम्हाला पीएम किसानचा हप्ता येईल आणि नमोचा सुद्धा हप्ता तुम्हाला येईल. आणि भरपूर सारे शेतकरी आम्हाला विचार विचारतात की दादा आम्ही पीएम किसानची केवायसी केली आहे, मग आम्हाला नमो शेतकरीसाठी काय वेगळी केवायसी करावी लागेल का? तर तुम्हाला नमो शेतकरीसाठी काय वेगळी केवायसी करायची गरज नाही. तुम्ही जरी पीएम किसानची केवायसी केलेली असेल तर तुम्हाला नमो शेतकरीसाठी काय वेगळी केवायसी करायची गरज नाही, कारण की पीएम किसानचेच लाभार्थी राज्य सरकारने नमो शेतकरीसाठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. याच्या नंतर सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे आधार सीडिंग. तुमच्या आधारला बँक खातं लिंक आहे किंवा नाही. आता जर तुमच्या खा आधारला बँक खातं लिंक नसेल तर शासनाचं कोणतंच अनुदान येणार नाही. मग पीएम किसान असो का नमो शेतकरी असो, हे कोणतंच तुमच्या अनुदान तुमच्या खात्यामध्ये येणार येणार नाहीये. त्यामुळे तुमच्या आधारला बँक खातं लिंक करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता एखाद्या शेतकऱ्याचा आधार ते खातं बंद पडलेलं असेल, ऑलरेडी ते अगोदर आधारला लिंक होतं परंतु ते बँक खातं बंद पडलं, या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे तर एकतर ते खातं उघडून घ्यायला पाहिजे, नाहीतर अन्य दुसरं कोणतं खातं उघडायला पाहिजे किंवा सोप्या पद्धतीने पोस्टाचं खातं उघडून घेणं महत्त्वाचं आहे. कारण की इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं खातं चोवीस तासामध्ये एनपीसीआयला म्हणजे आधारला कनेक्ट होतं, त्यामुळे डीबीटी पेमेंट शासनाचे पैसे यायला ते सोपं जातं. त्यामुळे ते सुद्धा केलं तरी काही हरकत नाही. ऑलरेडी शेतकऱ्याच्या आधारला बँक खातं सध्या जर लिंक असेल तर त्या शेतकऱ्याला कुठे जायची गरज नाही, काही करायची गरज नाही. आता पुढचा प्रश्न शेतकऱ्यांचा पडलेला तो म्हणजे नमो शेतकरीच्या निधीमध्ये वाढ झाली का? तर नमो शेतकरीच्या निधीमध्ये कोणत्याही पद्धतीने वाढ झाली नाही. सरकार म्हणलं होतं सहाशे नऊ हजार रुपये करणार <clears throat> आणि आम्ही एकूण वार्षिक पंधरा हजार देणार, परंतु तसं काही शासनाने तरतूद अर्थसंकल्पामध्ये केलं नाही, मंत्रिमंडळ बैठकीमध्ये केलं नाही, अजूनही कोणतीही तरतूद झाली नाही. आता पुढचा अपडेट म्हणजे नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आणि पीएम किसानचा विसावा हप्ता कोण्या तारखेला येणार, राज्य सरकारने किंवा केंद्र सरकारने पुढच्या हप्त्याची काय तारीख डिक्लेअर केलेली आहे का? तर याचं उत्तर आहे अद्यापर्यंत राज्य व केंद्र सरकारने कोणतीही नमो शेतकरी आणि पीएम किसानच्या पुढच्या हप्त्याची तारीख डिक्लेअर केली नाही. परंतु मी माझ्या अनुभवानुसार सांगू शकतो की या पुढच्या येणाऱ्या जून महिन्यामध्ये किंवा जून महिन्याच्या पहिल्या आणि दुसऱ्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांची पेरणी लागू शकते. त्यामुळे पेरणीला हे पैसे कमी पडू शकतात आणि सरकारही त्या तयारीमध्ये आहे, कृषी विभागही त्या तयारीमध्ये असू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पेरणीच्या वेळी नमो शेतकरीचा सातवा हप्त्याचे दोन हजार, पीएम किसानच्या विसाव्या हप्त्याचे दोन हजार असे एकूण चार हजार रुपये जून महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये राज्य व केंद्र सरकार देऊ शकतं. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पीएम किसान आणि नमो शेतकरी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.